DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रणव पंडितराव चिले, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अभियंता सेल करवीर, चेअरमन, छत्रपती राजर्षी शाहू महाराज पर्यटन विकास सेवा संस्था कोल्हापूर, विशेष कार्यकारी अधिकारी कोल्हापूर, व्हाईस चेअरमन, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी संस्था व सहकार तत्वावर चालणाऱ्या चळवळींना अधिक सक्षम, स्वयंपूर्ण व प्रभावी करण्यासाठी, त्यांना समृद्ध करण्यासाठी सहकार दरबारमधून पाठबळ देणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. त्यांच्या संकल्पनेतून शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त राज्यातील पहिल्या सहकार दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर येथील महाराणी ताराबाई सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सहकार दरबारमध्ये सहकार अनुषंगिक एकूण एकशे त्र्याहत्तर अर्ज, यात ऑनलाईन एकशे दहा तर प्रत्यक्ष त्रेसष्ट तक्रार अर्ज दाखल झाले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समयी ते बोलत होते. यावेळी विभागीय सहनिबंधक डॉक्टर महेश कदम, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, प्रभारी पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, प्रादेशिक सहसंचालक सहकारी संस्था कोल्हापूर गोपाळ मावळे, जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे यांच्यासह सर्व जिल्हा तसेच तालुका सहकार कार्यालयाचे अधिकारी, अर्जदार उपस्थित होते. यावेळी सह पालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांनीही भेट दिली. यावेळी आबिटकर म्हणाले, लोकांच्या अडचणी, त्यांच्या सूचना, त्यांनी सांगितलेल्या उणीवा याबाबत विचार करून भविष्यात अधिक चांगल्या प्रकारे सेवा द्या. दाखल अर्जाच्या वेळेत आणि प्राधान्याने निरसन करा. आपण पुन्हा आलेल्या तक्रारीवरील उत्तरासह त्यांच्याकडे जाऊ. धोरणात्मक विषय असतील तर राज्य शासनाकडे मांडू. भारतासारख्या कृषीप्रधान देशात सहकार चळवळीची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. शेतकरी, कारागीर, लघु उद्योजक, महिला बचत गट, सहकारी बँका, दूध संघ यासारख्या विविध घटकांना संघटित करून आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक प्रगती घडवून आणण्याचे सामर्थ्य या चळवळीत आहे. या चळवळीला प्रभावी बनवण्यासाठी आणि तिचा विकास समृद्ध दिशेने व्हावा यासाठी सहकार दरबार एक महत्त्वपूर्ण माध्यम ठरेल. येत्या काळात राज्यस्तरावरही अशा पद्धतीचा उपक्रम हाती घेतला जाईल, असेही ते यावेळी म्हणाले. लोकांना येणाऱ्या अडचणीत वेळेत सुटल्यानंतर सहकारी संस्था अधिक सशक्त, पारदर्शक आणि कार्यक्षम बनतील. सभासदांचा सहभाग वाढेल व विश्वास निर्माण होईल, असे श्री आबिटकर म्हणाले. नवीन सहकारी संस्था स्थापन होण्यास चालना मिळेल. ग्रामीण व शेती आधारित अर्थव्यवस्थेला सामूहिक विकासाची दिशा मिळेल. सहकार चळवळ ही केवळ आर्थिक प्रगतीचे साधन नसून ती सामूहिक नेतृत्व, लोकशाही मूल्ये आणि समाज घटकांच्या एकात्मतेचे प्रतीक आहे. अशा चळवळीला सहकार दरबारसारख्या उपक्रमामधून मिळणारे पाठबळ हे तिचे मूळ बळ आहे. प्रास्ताविक विभागीय सहनिबंधक डॉक्टर महेश कदम यांनी केले. त्यांनी सरकार दरबार हा राज्यातील पहिलाच नाविन्यपूर्ण उपक्रम असल्याचे सांगून यामध्ये गुगल लिंकद्वारे अर्ज स्वीकारणे, क्यू आर कोडचा वापर करणे तसेच व्यापक स्वरूपात प्रसिद्धी केल्याने सर्वसामान्यांना या ठिकाणी मदत मिळण्यास सोपे होईल, असे सांगितले. या उपक्रमावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार कार्यालय अधीक्षक मिलिंद ओतारी यांनी केले. आजही ग्रामीण तसेच काही शहरी भागात खाजगी सावकारांचा विळखा आर्थिकदृष्ट्या दुर्बल वर्गावर घट्ट बसलेला आहे. गरजूंना तातडीची मदत हवी असते, पण बँका किंवा अधिकृत संस्थांकडून त्वरित कर्ज न मिळाल्यास ते खाजगी सावकाराच्या जाळ्यात अडकतात. या आर्थिक गुलामी तोडण्यासाठी पोलीस विभागाने सक्रिय भूमिका घेतली पाहिजे. अशा प्रकारची सावधगिरी घेतल्यास सामान्य माणसांचा न्यायावरचा विश्वास वाढेल आणि आर्थिक शोषणाला आळा बसेल. सहकार आणि पोलीस विभागाने अनधिकृत सावकारीवर नियंत्रण ठेवून गोरगरिबांना न्याय द्यावा व हा सहकार घटक सहकाराशी संबंधित असल्याने सावकारीबाबत आलेल्या तक्रारींचा निपटारा तातडीने केला पाहिजे, अशा त्यांनी पोलीस विभागाला सूचना केल्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.